नमस्कार, Ujwala' s kitchanमध्ये स्वागत. आज मी हे Tang बनवते. हे पॅकेटमध्ये 4 ग्लास होणार एका पॅकेटामध्ये. तर मी हे Tang बनवते. आता हे मी कापून घेते, कैचीने कापून घेते. हे संत्र्याचं आहे, खूप छान आहे, छान. तर मी आता हे पॅकेट मी पूर्ण याच्यात पाण्यात, साधं पाणी आपलं नॉर्मल टेम्परेचरवर सब्जा मी भिजत घातला होता, चांगला भिजला तो, चांगल्याचे दाणे झाले मोठे. एक चमचा टाकला होता. 1 2 3 4 5 चमचे साखर घातली. आता हे मी हातून घेते. नाही विरघळली पूर्ण. हे बघ, हे साखर काहीच नाही, एकदम टेस्ट पण चांगली झालेली आहे. थोडं टेस्ट करून बघितलं मी. सब्जा घालते याच्यामध्ये 2, नंतर ग्लासात घालेल थोडा सब्जा. हे बघा, किती छान याला कलर आला, लुक आला याचं किती छान. हे काय दिसायला किती छान. येलो ऑरेंज कलर वाटतो ना, खूप छान आहे, किती छान दिसतं आणि टेस्ट पण चांगली आहे त्याची. घातला आता. आता हे Tang ओतते मी. मी पातेल्यामध्ये बनवलं ना. हा एक ग्लास, आता हे दुसऱ्या ग्लासात. आता बर्फ ठेवायला जागा लागते ना, म्हणून थोडं कमी ठेवायचे, म्हणजे बर्फ टाकता येईल त्याच्यामध्ये. बर्फ घातला. आता हा आपण दोन झाले. आता हे मी प्यायला देते. सरबत.
झालं माझं करून, हे सरबत करून झालं. Tang सरबत एकदम छान, एकदम टेस्टी एकदम. मग माझा सरबत करून झाला. माझे सरबत करून बघा. पॅकेट आणा, साखर टाका त्याच्यामध्ये, थोडं लिंबू पिळा आणि सब्जा बर्फ टाकलेला आहे. हे बघा, सब्जा आधी पण टाकायचा, नंतर वरतून ग्लासामध्ये थोडा टाकायचा, मग असं वरती येतं आणि छान दिसतं बघा. प्यायला इतकं छान सुरेख लागतं. तर माझ्या तोंडाला पाणी सुटलं, मी थोडं पिऊन पण घेतलं. म्हणजे एकदम छान. माझ्यासारखं करून बघा. माझे सरबत आवडला असेल तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा मला. माझा व्हिडिओ पूर्णपणे बघा. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you, धन्यवाद.